मित्रांनो, काही महिन्यांपूर्वीच ही घटना घडली होती. मी एका नवीन घरी भाडेकरू म्हणून राहू लागलो होतो आणि माझ्या घराची मालकीन खालच्या बाजूला राहत होती आणि मी वरच्या रूममध्ये राहत होतो. त्यांचं वय जवळपास पस्तीस वर्ष असेल. त्यांचा नवरा राजकारणात होता, त्यामुळे कामानिमित्त त्यांना जास्त करून बाहेरच राहावं लागत होतं. घरामध्ये फक्त माझी घरमालकीन एकटीच असायची. या काळामध्ये माझी त्यांच्यासोबत चांगल्या प्रकारे मैत्री झाली होती. आम्ही दोघे कामानिमित्त बाहेर जात असायचो. आमच्या दोघांमध्ये बोलणं चालणं जास्त होत होतं. आम्ही एवढे भेटत आणि बोलत जरी असलो तरी माझ्या डोक्यामध्ये त्यांच्याप्रती कोणते वाईट विचार नव्हते. पण त्या दिसायला खूपच सुंदर होत्या. त्यांची फिगर खूपच मनमोहक होती. त्या खूप मादक दिसत होत्या. त्या शरीराने थोड्या जाड होत्या आणि मला जाड स्त्रिया खूप आवडत होत्या. मित्रांनो, मला त्यांच्याशिवाय अजिबात करमत नव्हतं. मी त्यांच्या मागे वेडा झालो होतो. ही गोष्ट त्यावेळची आहे ज्यावेळी आमच्या इकडे खूपच जोराचं ऊन पडलं होतं. गरमी खूप वाढली होती आणि घरमालकही महत्त्वाच्या कामानिमित्त दहा दिवसांसाठी शहराबाहेर गेले होते. त्यामुळे घरमालकीन घरामध्ये एकट्याच होत्या. त्या दिवशी रात्री जेव्हा मी त्यांच्या घरी गेलो तेव्हा त्या मला विचारू लागल्या की तुझी काही हरकत नसेल तर तू आज आमच्या घरी जेवण करू शकतोस का? कारण माझे पती घरी नसल्यामुळे मला नेहमीच एकटं जेवावं लागतं आणि मला त्यामुळे जेवण जात नाही. मग मी त्यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर हो म्हणून टाकलं आणि त्या दिवशी मी रात्री त्यांच्या घरी जेवण करण्यासाठी गेलो. जेव्हा मी त्यांच्या घरी रात्री पोहोचलो आणि दरवाजावरची बेल वाजवली तर त्यांनी दरवाजा उघडला आणि त्यांनी जसा दरवाजा उघडला तसा त्यांना बघून माझं डोकं खूप खराब झालं होतं, कारण त्यांनी खूप ट्रान्सपरंट कपडे घातले होते. त्यामुळे त्यांच्याकडे बघून मला खूप लाज वाटत होती. मी तशीच नजर खाली घेऊन आतमध्ये गेलो आणि आम्ही दोघांनी एकत्र बसून जेवण केलं. माझी नजर खालीच होती. मला नजर वर करून बघायची देखील हिंमत होत नव्हती. काकूंच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत नव्हतं की त्यांनी काही चुकीचं केलं आहे. त्या खूप बिनधास्त होत्या. मला खूप लाज वाटत आहे हेही त्यांच्या लक्षात आलं नसावं. आमच्या दोघांचं जेवण झाल्यानंतर काकू मला म्हणाल्या की मी घरी एकटीच आहे, तू माझी कंपनी देण्यासाठी आज रात्री आमच्या घरी राहशील का? कारण तू जर आज आमच्या घरी राहिलास तर मला कोणतीच भीती वाटणार नाही. कारण जेव्हा माझे पती घरी नसतात तेव्हा मी कोणाला ना कोणाला बोलावून घेत असते, पण आज कोणीच येऊ शकत नाही. म्हणून मी तुला विनंती करत आहे, आज रात्री तू आमच्या घरी थांब. त्यांनी बोलल्यानंतर मला त्यांची दया आली, पण मला आता खूप लाज वाटू लागली होती. माझ्या मनात नसतानाही मी हो बोलून टाकलं, कारण मला त्यांची काळजी घ्यायची होती. त्यांनी मला खूप फोर्स केला होता. गरमीचे दिवस होते, पण माझ्या रूममध्ये पंखा नव्हता, त्यामुळे मलाही झोप लागत नव्हती. पण मला आज इथे सुखाची झोप मिळेल या हेतूने मीही इथे राहायचं ठरवलं होतं. जेवण झाल्यानंतर मी काकूंना म्हणालो, मी माझी कपडे घेऊन येतो. मग माझी कपडे घेऊन त्यांच्या घरी झोपण्यासाठी आलो. मी घरी आल्यानंतर आम्ही दोघं एकमेकांसोबत गप्पा गोष्टी करू लागलो.
या गप्पा गोष्टींमध्ये काकूंनी मला एक प्रश्न विचारला. त्या म्हणाल्या, तुला कोणी गर्लफ्रेंड नाही का? मग मी त्यांना नाही म्हणालो. काकूंनी परत एकदा मला प्रश्न केला की तुझ्यासारख्या सुंदर मुलाला गर्लफ्रेंड नसावी हे मला पटतच नाही. मग मी काकूंना समजावत म्हणालो, काकू, आजपर्यंत माझ्या मनाला पटेल अशी मुलगी मला भेटलीच नाही. मग आम्ही दोघे असेच एकमेकांसोबत गप्पा मारू लागलो आणि मध्ये मध्ये टीव्ही सुद्धा बघत होतो. तेवढ्यात टीव्हीमध्ये अचानक एक भयानक सीन आला आणि मी खूप घाबरलो. काकूही खूप घाबरल्या होत्या. काकूंनी लगेच टीव्ही बंद केली आणि मला म्हणाल्या, आपण टीव्ही बघायचं बंद करू आणि झोपायला जाऊ, कारण मला आता खूप झोप येत आहे. मला माहिती होतं की काकू खूप घाबरल्या आहेत, त्यामुळे त्या झोप येण्याचं नाटक करत असाव्यात. तो सीन बघून त्या खूप भावूक झाल्या होत्या. बहुतेक त्यांचं दुःख लपवण्यासाठी त्यांनी झोपेचा बहाणा केला असावा. मी त्यांचं दुःख समजू शकत होतो, पण जेवढं त्यांना दुःख होतं ते दुःख कमी करण्याचा मी प्रयत्न नक्कीच करू शकत होतो. त्या त्यांच्या बेडरूममध्ये झोपण्यासाठी निघून गेल्या, पण मी तिथे सोफ्यावर झोपायचं ठरवलं होतं. पण काकू अर्ध्या वाटेपर्यंत गेल्यानंतर माघारी फिरल्या आणि मला म्हणाल्या, तू सोफ्यावर का झोपला आहेस? आणि तू जर इथे सोफ्यावर झोपणार असशील तर माझ्यासोबत माझ्या रूममध्ये कोण झोपणार? कारण मला तर खूप भीती वाटत आहे. आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं होतं. त्या मला म्हणू लागल्या की मला एकटीला झोपायला खूप भीती वाटते. त्यांच्या डोळ्यासमोरून अजून तो सीन गेला नसावा. मग मीही त्यांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणालो, काकू, तुम्ही काही काळजी करू नका आणि भीती तर अजिबात वाटून घेऊ नका, मी आहे तुमच्यासोबत. मग मी काकूंसोबत झोपण्यासाठी त्यांच्या रूममध्ये गेलो. मी खाली जमिनीवर झोपलो होतो आणि त्या बेडवर झोपल्या होत्या. रात्रीचे बारा वाजले होते. ती माझ्यासाठी नवीन जागा असल्यामुळे मला नवीन जागेवर झोप येत नव्हती. एक वाजले, एकचे दोन वाजले तरी मला झोप आली नाही. मग मी माझे डोळे बंद करून झोपी गेलो. तेव्हा मला जाणवू लागलं की माझ्या डोक्यावरून कोणीतरी हात फिरवत आहे. तसं मी घाबरत नव्हतो, पण मला त्या दिवशी खूप भीती वाटू लागली होती. मी माझे डोळे उघडले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण माझ्या उशाला काकू येऊन बसल्या होत्या आणि त्या माझ्या डोक्यावर हळुवारपणे कुरवाळत होत्या आणि त्या सोबत रडतही होत्या. हा सीन भयानक होता, पण मला काकूंना धीर द्यायचा होता. मला दोन मिनिटं तर खूप भीती वाटली, पण नंतर मी माझी भीती बाजूला ठेवून काकूंना म्हणालो, काकू, काय झालं आहे? काकू काहीच बोलत नव्हत्या. मी माझ्या जागेवरच उठून बसलो. मी उठून बसलेलं बघून काकू खूप घाबरल्या आणि मला म्हणाल्या, बाळ, मला माफ कर, पण मी माझ्या मुलाच्या जाण्याने खूप दुःखी झाली आहे आणि मी जे एकटेपण झेलत आहे ते अजूनपर्यंत दूर झालं नाही. माझ्या नवऱ्यानेही माझं एकटेपण दूर करण्यासाठी प्रयत्न केले नाहीत. ते त्यांच्या कामांमध्ये व्यस्त असतात आणि त्यांचं काम त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मी नाही. मला असं वाटतं की माझा नवरा माझ्यावर प्रेमच करत नाही. पण तू घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत असं वाईट काहीच करणार नाही.
तू जेव्हापासून आमच्या रूममध्ये राहण्यासाठी आला आहेस तेव्हापासून मला माझ्या मुलाची खूप आठवण येते आणि तुझ्यामध्ये मला माझा मुलगा दिसतो. तुला बघून माझं दुःख विसरून जाते, कारण तुझ्यामध्ये मला माझा मुलगा दिसतो. हे सांगताना काकू खूप रडत होत्या. माझ्या डोळ्यातही अश्रू आले होते, कारण मलाही माझ्या आईची खूप आठवण येऊ लागली होती. पण या क्षणाला काकूंना धीर देणं हेच माझ्या हातात होतं. आता मी त्यांचा भाडेकरू नाही तर त्यांचा मुलगा म्हणून त्यांच्याच घरात राहतो.